हॅलो मित्रांनो, आज मी इथे बोटया बनवत आहे. याला बोटया, बोटुळे असे वेगवेगळे नाव आहे. इथे मी या वाटीने 2 वाट्या बोटुळे घेतलेले आहे. इथे मी तेल ठेवलं कढईमध्ये, ह्या तिखट बनवत आहे मी. याच्या आधी मी याची गोड रेसिपी बोटयाची खीर ही टाकली होती. इथे मी जिरं, मोहरी आणि कांदा घातला आहे, कढीपत्ता घातला आणि परतून घेतला. जर तुम्हाला गोड बोटया बनवायची असेल तर ती रेसिपी तुम्ही चेकआउट करू शकता, त्याची लिंक मी बायोमध्ये देऊन देईल. इथे मी काही मिरची टाकलेली आहे आणि कोथिंबीर घातली आहे थोडी. छान मिक्स करून घेतलं. त्यानंतर टोमॅटो घातला. याला खूप काही साहित्य लागत नाही, आपल्या शेवया जशा बनवतो त्यानुसार तुम्ही बनवू शकता. आणि थोडी कोथिंबीर घातली आहे आणि याला मिक्स करून घेत आहे. टोमॅटो थोडं सॉफ्ट झालं की त्यानंतर इथे हळद, आधीच मी इथे मिरची घातली आहे त्यामुळे इथे मी तिखट हे घालणार नाही आहे आणि हे मिक्स करून घेत आहे. मीठ घातलं आहे इथे चवीनुसार आणि छान मिक्स करून घेतलं. छान टोमॅटो यामध्ये मिठामध्ये शिजून जाणार. आता इथे मी बोटुळे घातलेले आहे आणि हे मिक्स करून घेत आहे. छान इथे 2-3 मिनटं हे परतून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये पूर्ण, त्याच्यामुळे कुरकुरीत होतात आणि चवीला पण छान होतात मग, आणि शिजतात पण छान मोकळ्या होतात परतून घेतल्यामुळे तेलामध्ये. आता इथे मी गरम पाणी ठेवलं आहे भांड्यामध्ये, ते पाणी घालायचं आहे. थोडंसं पाणी घातलेलं आहे मी अर्धा ग्लास इथे आणि त्याला झाकून ठेवलं. आणखी याला थोडं परतून घेत आहे कारण तर खाली लागल्या नाही पाहिजे म्हणून. आणि छान परतून घेऊन याला आणखी मी शिजवायला ठेवून देत आहे. शिजायला थोडा वेळ आहे त्यामुळे मी थोडं याला झाकून ठेवलं आहे आणखी आणि याला मिक्स करून घेत आहे. आता इथे मी चेक करून बघत आहे, बोटुळे छान शिजलेले आहे, चवीला खूप मस्त असे झालेले आहे या. आणि याला झाकून ठेवून गॅस बंद करून घेतलेला आहे मी. यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे, छान मिक्स करून घेत आहे कोथिंबीर. बघा किती छान सुटसुटीत आणि चवीला पण मस्त अशा होतात. या तुमच्या विभागात याला काय म्हणते हे तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा. चवीला खूप मस्त अशा बनलेल्या आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. मोकळ्या आणि चवीला चटपटीत अशा झालेल्या आहे. जर तुम्हाला तिखट वापरायचं असेल तर मिरची तुम्ही इथे कमी घाला. मी फक्त मिरची वापरून ही रेसिपी बनवलेली आहे. आणि आजची रेसिपी कशी वाटली हे नक्की कळवा. Thank you.